पण नाव घेतल्याशिवाय आता पर्याय नाही मोर्चा काढायचा आणि नाव घ्यायचं नाही अरे जे जबाबदार त्यांचं नाव घ्यावं लागेल का नाव घ्यायचं नाही कुणाला घाबरायचं अरे आमचा माणूस त्यांनी घ्याच्या पायपानी मारून टाकला आणि तुम्ही म्हणता नावं घ्यायचं नाही मी फक्त पंकजाताई मुंडे तुम्हाला आव्हान करतोय की हे पटलं नाही अरे जवळ आहे धनंजय देशमुख आणि ते दोन ले। लेकर मुंबईला देवेंद्र फडणवीस यांना भेटायला आले पंकजाताई मुंडे त्यांच्या सोबत सुद्धा गेल्या नाही काय पाप केलं रे काय केलं या लेकरांनी आपल्या बापाला न्याय मागण बुडायचा काय पाप केलं यांनी पंकजाताई मुंडे तुम्ही त्यांच्या सोबत सीएम कडे जाऊ शकल्या नाही काम शकल्या उत्तर अरे मला वाईट त्यावेळेस वाटत की हा धनंजय देशमुख लढतोय संतोष देशमुख कोण होता पंकजाताई संतोष देशमुख तुम्ही निवडणुकीला उभा राहिला होता तेव्हा मासा जोगच्या भूतचा भूत प्रमुख होता तुमच्यासाठी लढला तो बऱ्याच मुंडे उभा होत्या तेव्हा तुझा भूत प्रमुख होता उभा राहिला तेव्हा सुद्धा दूध प्रमुख होता भाजपचा तो पदाधिकारी होता आणि बावनकुळे नावाचा माणूस गेंडकुळेवरील दिसतो हे वाजवारे टाळ्या पाहू नका तुम्हाला माणसं मारायचे आणि हा बावनकुळे सकाळी प्रेसला काय बांधला त्याला समजलं पाहिजे म्हणतो लाडकी बहींचं के अध्यक्ष केलं कारण वाल्मिक करारचं काम चांगलं होतं हे बावनकुळेचं सकाळचं नाही हे लाभ वाटलं पाहिजे पदाधिकाऱ्यांची हत्या करणाऱ्या या सगळ्या घेऊया हे चांगलं म्हणताय लाडकी बहीण योजनेचा अध्यक्ष करतायत बावनकुळे हे काम करा जसं बी देशाचा गृहमंत्री कोण झालेला हे सगळ्याला माहित त्यांच्या विरोधात मोर्चे चालले त्यांचा राजीनामा घ्या आणि तुमच्या या टपुच्याला गृहमंत्रीच करा काय चाललंय नका पण नाव घेतल्याशिवाय आता पर्याय नाही मोर्चा काढायचा आणि नाव घ्यायचे नाही अरे जे जबाबदार आहेत त्यांचं नाव घ्यावं लागेल नाही कुणाला घाबरायच आमचा माणूस त्यांनी मारून टाकला आणि तुम्ही म्हणता नाव घ्यायचं नाही मी फक्त पंकजाताई मुंडे तुम्हाला आव्हान करतोय की हे पटलं नाही अरे जेव्हा हा धनंजय देशमुख आणि ते दोन नेत्र मुंबईला देवेंद्र फडणवीस यांना भेटायला आले पंकजाताई मुंडे त्यांच्या सोबत सुद्धा गेला नाही काय पास केलं रे काय केलं के ले या नेत्रांनी आपल्या बापाला न्याय मागणं बुडायचा काय पाक केलं यांनी मंकजाताई मुंडे तुम्ही त्यांच्या सोबत सीएम कडे जाऊ शकल्या नाही का जाऊ शकल्या नाही उत्तर द्या अरे मला वाईट त्यावेळेस वाटत क्या आरांजे जे देशमुख लढतोय संतोष देशमुख कोण होता पंकजाताई संतोष देशमुख तुम्ही निवडणुकीला उभा राहिला होता तेव्हा भूत प्रमुख होता तुमच्यासाठी लागला कृष्णा मुंडे उभा राहत्या तेव्हा तुझा भूत प्रमुख होता तुम्ही उभा राहिला तेव्हा तुझा भूत प्रमुख होता भाजपचा जो पदाधिकारी होता आणि बावनकुळे नावाचा माणूस बेंडकुळे वणी दिसतो हे वाजवाडे टाळ्या बाबू नका माणस मारायचे आणि हा बावनकुळे सकाळी प्रेसला काय बांधला त्याला समजलं पाहिजे म्हणतो लाडकी बहिणचा अध्यक्ष केलं कारण वाल्मिक करारचं काम चांगलं होत हे बावनकुळेचं सकाळचं स्टेटमेंट हे लाभ वाटलं पाहिजे भाजपच्या पदाधिकाऱ्यांची हत्या करणाऱ्या या सगळ्या घ्या हे चांगलं म्हणतात राजकीय बहिजेचा अध्यक्ष करतायत बावनकुळे काम करा जस बी देशाचा गृहमंत्री कोण झालेला हे सगळ्याला माहित आहे त्यांच्याविरोधात मोर्चे चालले त्यांचा राजीनामा घ्या आणि तुमच्या कुटाला गृहमंत्रीच करा काय चाललंय नका पण नाव घेतल्याशिवाय आता पर्याय नाही मोर्चा काढायचा आणि नाव घ्यायचे नाही अरे जे जबाबदार त्यांचं नाव घ्यावं लागेल का नावं घ्यायचं नाही कुणाला घाबरायचं अरे आमचा माणूस त्यांनी घ्यायचा पायपानी मारून टाकला आणि तुम्ही म्हणता नावं घ्यायचं नाही मी फक्त पंकजाताई मुंडे तुम्हाला आव्हान करतोय की हे पटलं नाही अरे जेव्हा आज धनंजय देशमुख आणि ते दोन लेकर मुंबईला देवेंद्र फडणवीस यांना भेटायला आले पंकजाताई मुंडे त्यांच्या सोबत सुद्धा गेला नाही काय पाप केलं रे काय केलं ले या लेकरांनी आपल्या बापाला न्याय मागणं बुडायचा काय पाप केलं यांनी पंकजाताई मुंडे तुम्ही त्यांच्या सोबत सीएम कडे जाऊ शकला नाही का जाऊ शकल्या नाही उत्तर अरे मला वाईट त्यावेळेस जे देशमुख लढतोय संतोष देशमुख कोण होता पंकजाताई संतोष देशमुख तुम्ही निवडणुकीला उभा राहिल्या होता तेव्हा मासा जोगचा भूतचा भूत प्रमुख होता भूत प्रमुख होता तुम्ही तेव्हा प्रमुख होता भाजपचा पदाधिकारी होता आणि कुळे नावाचा माणूस बेंडकुळेवरील दिसतो हे वाजवारे टाळ्या बाबू नका माणसं मारायचे आणि या बावनकुळे सकाळी प्रेसला काय बांधला याला समजलं पाहिजे म्हणतो लाडकी बाईंचं अध्यक्ष केलं कारण वाल्मिक करारचं काम चांगलं होतं हे बावनकुळेचं सकाळचं स्टेटमेंट हे लाज वाटलं पाहिजे पदाधिकाऱ्याची हत्या करणाऱ्या या सगळ्या घेऊन हे चांगलं म्हणताय लाडकी बहीण योजनेचा अध्यक्ष करताय बावनकुळे काम करा तसं बी देशाचा गृहमंत्री कोण झालेला हे सगळ्याला माहित आहे त्यांच्या विरोधात मोर्चे चाललेत त्यांचा राजीनामा घ्या आणि तुमच्या या टपुशाला गृहमंत्रीच करा काय चाललंय